एक डायलॉग म्हणजे पाण्यात बसलेली म्हैस आणि सिरियल बघायला बसलेली बाई. काय
बाई नाही हो माझ्या पब्लिकला नको कोणी तुझ्या.
माझ्या भावाला आयटम बोलली, याला आयफोन. मित्रांनो, प्रेम केला आम्ही, तुम्ही काय लढू बिरू नका आणि माहिताव येऊ नका, कारण
सो हॅलो गाईज, तर तुमचं सर्वांचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे मलंगगडला ना आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते आदित्य वाघ साहेब आणि विशाल देशमुख साहेब. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आपली भाषे बोलायला लाज वाटते का? इंग्रजांनी काढले का तुम्हाला? काय इंग्लिश में ब्रो बोला हे मदरफकर, तो पब्लिक करते वाह वा आणि आम्ही बोलू काय रे आहे जाऊवाड्या. मग भाऊ येड जाऊवा कर भावा मी येड जाऊवा भेट मला काऊवा सांगत मग फाशी द्या काय कामाचा तो कायदा, बायला आमचे न्याय द्या.
काय गाणं आहे का शिव्या आहेत?
बलात्कार कोण जबाबदार, कायद्याचा वापर करा, वाढतोय गुन्हेगार. उपऱ्यांना महाराष्ट्रातून आधी बाहेर हाकला, आता खपून ना घेता येणार अत्याचार. साहेब नराधमांना फाशी झालीच पाहिजे, या राक्षसांची डोकी चेचलीच पाहिजे. किती यातना भोगाव्या लागल्या ते जीवाला, सरकारने याची दखल घेतलीच पाहिजे. याचा वापर नसेल होत राहतात कायदा घेतो, नराधमांना कापायला कोयता घेतो. यांना हलक्यात घेतला तर घरात घुसील, कठोर शिक्षा नाही होत ना साहेब, म्हणून आरोपी फायदा घेतो. हो साहेब, तो महाराष्ट्राचा साहेब या नराधमांचा कार्यक्रम एकदाचा करून टाका. आपली बाय गेले, सजा अशी सुनवा, हातपाय कापले पाहिजे. तुमचं नाव घेतला की नराधम मुतले पाहिजे. राजसाहेब बरोबर बोलतात, यांना हाकलून लावा. प्रत्येक देवला पुजारी आपले.
ए, आपण कुठे गेलो तुम्ही ते मध्ये?
तिथं तिथपर्यंत आलतो, तिथं ते तो धबधबा पाहते ना पाणी.
कुठला?
तो तो वरचा एकदम, हा तिथं.
उलटा उलटा वरती.
सो गाईज, आता आपण पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता क्लायमॅक्स तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, खूप सुंदर वातावरण झालेलं आहे आणि पब्लिक पण खूप आलेले आहे.
तिथं जायला पाहिजे होता, तिथं बसणार
हा कसं वाटतं तुम्हाला क्लायमॅक्स?
एक नंबर आहे बसायला खाली पाय पाण्यात ठेवते. एक नंबर,
क्लायमॅक्स कसं वाटतं?
जबरदस्त.
जबरदस्त आहे का? ठीक आहे, चला.
तर तुमच्या मनात
साहेब, तुम्हाला कसं वाटतं इथलं क्लायमॅक्स वगैरे?
सुंदर सुंदर असं परिसर दिसतोय, खूप छान वाटतं मलंगगडमध्ये येऊन आणि मित्र परिवारासोबत आणि मित्र मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद साहेब, तुम्हाला पण. तो गाईस, तुम्ही बघू शकता मलंगगड शहर.
तर मित्रांनो, आम्ही आलो मित्रांनो आम्ही आलो अमेझॉनच्या जंगलामध्ये.
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आमचा जंगल.
चल पुढे चल, थांब तिथंच. सावकाशा जमतंय ना साहेब?
हा निसर्ग आहे ना, या निसर्गामध्ये असा आनंद घ्यायचा असतो. काय होतं माहितीये का, जे टेन्शन असतात ना ते निघून जातात.
टेन्शन दारू पिल्यावर पण निघून जातात.
हा टेन्शन लोक दारू पितात, पण आपण असं एन्जॉय करून टेन्शन घालू शकतो.
हा हा ठीक आहे, चला पुढे बघा आता काय करता. सो गाईज तुम्ही बघू शकता आपण कुठून चाललोय. ए सुम्या.
मित्रांनो, आमच्या गावामध्ये पाणी नव्हतं, आमची वाला आलो आमची वाला.
सो गाईज बघू शकता चिकट वगैरे खूप आहे, तरी पण आम्ही चाललोय पुढं. हा दमलो रे.
आला आता तर आजाद पोर आहे तू लगेच जमला.
काय ना आदात बिदात काय नसते याच्यात. ए तांबर सरांना येऊ दे.
ए आणलो ना पाणी म्हणून
बघू शकता शेड अजून
ठीक कबाब दमदम,
काय काय
ठीक कबाब दमदम.
सावकाश सावकाश या, वरनं आले तरी चालेल इकडनं. तर गाईज पडलेलो आहे मी. जाऊया. मी चप्पल खाऊन गेली ना, लागला तर मर्द काही कामाचं लागल्यावर. काय तुम्ही बघू शकता यो यो म्हणजे जाईल तिकडे सारखाच. इज्जत बोलून ठेवलीच ना आमची याने.
घरात आता पाणी म्हणून आलो आनंदवाला इथे.
बिंदास बिंदास.
कुठे? मलंगगडात. जय श्रीराम.
जय श्रीराम. उठ चल पुढं आहे ना
हुंडा आहे, हुंडा आहे, हुंडा आहे.
वंडर आहे त्याला.
चला धबधबे, चला वरती.
किती पाणी आहे सुमित?
आवळा हाय.
बघू दे ना केवढा हाय. नाही तेवढा तेवढा कुठं हाय.
एवढं नाही अरे वाटला.
सो गाला चप्पल घाललाच पाहिजे तुम्ही. तुम्ही बघू शकता साहेब वगैरे येतात.
अरे गाववाले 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 पडला
उठ चल उठ तिथून उठ. तो साईड बघू दे.
गाववाले गाववाले.
सात वाजता का ते उठ नाही तिथून भिजून लागतं ना.
आम्ही लावलेली माया अरे वाया गेली. मित्रांनो, आता विकून काय फायदा नाही, भिजायचा असेल तर आता भिजा. भावासारख्या मित्राला आणि मित्रासारख्या भावाला मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
बाई नाही हो माझ्या पब्लिकला नको कोणी तुझ्या, फिदा आहे त्यांच्यावर, जो तो फिदा आहे त्यांच्यावर.
माझ्या भावाला आयटम बोलली, याला आयफोन.
मी पण तिला बोललो ज्याला नाही पोट तो पिसवाच पोट. काही जिथे सरांचा डिस्कशन चालू आहे वरती जायचं का नाही जायचं, सर इथेच जमलेत आपले. तर पुढं सुम्यावरतीच लवकरच गेले, याला लय घाई असतं. हे बघा तर आदित्य साहेब चढलेत. तर चला आपण पण पुढं कंटिन्यू राहा. बघू शकता काही चिकट खूप आहे दगडांवर. तर चला पुढे ब्लॉक मध्ये कंटिन्यू राहा गाईस तुम्ही. हे ओमकार भिजना यार, काय तू माणूस आहेस. चला वरती. तो आता साहेबांना कॉल पण आलेले आहे.
मित्रांनो, वरती धबधबा लय भारी आहे, चला मित्रांनो दाखवतो.
चल हा
धबधबा मित्रांनो बघू शकता तुम्ही धबधबा आणि वरती बघू शकता रोमन.
तुम्ही आपल्या साहेबांवरती घेऊन आलेला आहे आता. हा बघू शकतो वॉटरफॉल. याच्यावरती आणखी मोठे मोठे वॉटरफॉल आहेत, पण आपण तिकडे वरती जाणार नाही, कारण का साहेब आपल्या ऑन ड्युटी आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना कामाला पण जायचं आहे. त्यामुळे आपण इथे थोडासा आनंद घेऊ आणि इथनंच घरी जाऊ. भाई कुठे आलेस तू? सो आता सुमित आपला राहिलोय पुढे, मी सगळ्यांच्या मागे राहिलोय. चिकट असल्यामुळे. सो गाईज आपण व्हिडिओ काढत आहोत इथनं, बघू शकता. माझ्या मस्ती केली, कारण का पाणी खूप जास्त म्हणजे तिकडे पाण्यात आपल्याला फोन यूज नाही करता यायला, त्याच्यामुळे तिथली आपण व्हिडिओ नाही काढलेली आहे. सो गाईज हा साहेब तुम्ही अशा ठिक सर अशा ठिकाणी जर कोण मुलं मुली येतात ट्रॅकला, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
अशा ठिकाणी मुलं मुली जर आली तर कोणी फॅमिली असेल तर यावं, नाहीतर मुलं मुली आली तर हे फार डेंजर आणि धोक्याचं आहे. आणि अशा ग्रुपनी जर मुलं मुलं आली तर निसर्गाचा आनंद जो आहे तो फार छान पद्धतीने लुटता येतो आणि त्याच पद्धतीने खाल्लेलं सगळं जिरतं आणि मस्त मजा करता येते.
ठीक आहे साहेब, चल रे आता पुढं.
अरे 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 ये बच्चे को देखो क्या हो गया है. अरे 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 ये पानी में गिर गया. अरे लगता है बहुत ऊपर से बह के आया है. ये देखो ये देखो बहुत ऊपर से बह के आया है. वो देखो उधर लोग जमा हुए, इधर क्या हो गया.
मित्रांनो याला बोललेलो मी,
मित्रांनो, प्रेम केला आम्ही, तुम्ही काय लढू बिरू नका आणि माहिताव येऊ नका, कारण आम्ही आलतो हसासाठी आणि मज्जा करायसाठी. तुमची
काय मनावर लावून घेऊन घेऊ ना. मलंगगडमध्ये खूप म्हणजे खूप पब्लिक फॅमिली वगैरे.
पाण्यात बसलेली म्हैस, एक डायलॉग पाहून दे, पाण्यात बसलेली म्हैस आणि सिरियल बघायला बसलेली बाई कधीच उठना उठना हो.
<laughs> सो आपला ब्लॉगचा इथेच एंड करतो गाईज मी. पुढचा ब्लॉग आपल्या लवकरच पाहायला मिळेल.
आठवण आली तुम्हाला तुझे
याला काय
जीव गुंतलाय, पोरी तुझ्या जातीत जीव गुंतलाय, अगं पोरीला बर पिकलाय,
बोरीला बर पिकलाय, गुन्हे पिकलाय.
वजीन वजरी चुलीवरच्या भाकरी शिवाय आम्ही.
सो गाईज एंडिंग करता करता आपण आता इथेच व्हिडिओ एंडिंग करतो. खूप वेळा बोललो हा व्हिडिओ एंडिंग करतो, व्हिडिओ एंडिंग करतो, तेव्हा आपण व्हिडिओ एंडिंग नाही केली, पण आता आपण इथं प्रॉपर व्हिडिओ एंडिंग करतो. आता आपण चाललो घरी. सो thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.